नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करीत आहे. तर आज मी बनवते आज मी बनवते एकदम सोपी डेझर्ट रेसिपी. तर यासाठी मी दुधामध्ये दोन तीन चमचे डेझर्ट पावडर मिक्स करून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता मी दुसरीकडे दूध तापायला ठेवलेलं आहे, तर दूध गरम करून घेते. दुधाला एक उकळी आली पाहिजे. हे बघा, आणि दूध उकळी घेताना आपण त्याला सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली करपलं नाही पाहिजे. तर अशा प्रकारे दुधाला व्यवस्थित उकळी आलेली आहे. ही एकदम सोपी रेसिपी आहे आणि आता तर रमजानसुद्धा चालू आहे, तर सगळे बनवून खाऊ शकतात. सोपी आणि एकदम सरळ रेसिपी आहे. आता मी दुधामध्ये साखर टाकलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्ती. हे बघा, व्यवस्थित साखर दुधामध्ये विरघळलेली आहे. आता यामध्ये जे मी डेझर्टचं दूध करून ठेवलं होतं ते यामध्ये थोडं थोडं करून टाकून मिक्स करून घेते. हे बघा, आणि थोडंसं आपण पाच ते दहा मिनटं आपण याला शिजवायचं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आपण जसं जसं या दुधाला शिजवू तसं तसं दूध घट्ट होत जाईल. हे बघा, दूध व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये मी टाकते सफरचंदाचे काप. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही फळं घेऊ शकता. आता यामध्ये मी घालते केळी आणि द्राक्ष. तुम्ही स्ट्रॉबेरी किंवा डाळिंब अन्य कोणती फळे घेऊ शकता. हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपला डेझर्ट तयार आहे. जास्त उकळी काढायची गरज नाही आहे फळं टाकल्याच्या नंतर. हे बघा, जेवण झाल्यावरती काहीतरी गोड खाण्याची इच्छा असेल तर खाऊ शकता. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.